प्यार में कभी कभी ऐसा हो जाता है. छोटी छोटी बातों का, छोटी सी बातों का बन जाता है. ओ, मग उडलं बघा अंगावर. आह. अगं खुशबी येले अंगावर उडलं गे कुत्रे. खुशबे काय सांगू तुला. खुशबे काय म्हणते मग, काय चाललंय, बरीच का? ये बाय, भाजी टाकते ग. होय ग, काय बोलते? अगं मला तुला सांगते, शिकले आता हा बाय मायावाला घरानं फोनवर माझ्या बहिणीपाशी केलंय. तूच सांग, यांच्या घरी जात होतो आम्ही कोणाच्या घरी, आम्ही कोणाच्या याच्यामध्ये जात होतो, त्याच्या गावामध्ये. आम्ही त्यांच्या घरी जात नाही. आ कधी गेलो का आम्ही यांच्या घरी? मग मग घरानं करायची काय गरज आहे का, सांग बरं. आ एक जण आहे आमची रिलेटिव्ह, स्वतःला शहाणी समजते, म्हातारी कोतारी आहे. हाय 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 हाय. हा, तेच होत असेल मग, तेच झालं असेल मग, काय दुसरं काय होय सांग. हा, पण नाही ना, हे बघ शिकले, तुला माहिती आहे मग दुखत आहे आता. हा बाय, एवढं दुखायलंय मग तुला काय सांगू. रात्री पण मी हॉस्पिटलला होते, रात्री बाटली लावली मला. हे बघ, दिसते का इथे टोचलेले? हे बघ, रात्री बाटली लाव, दोन बाटल्या लावल्यात मला रात्री, माहितीये का? हा, एवढं मग दुखायला लागलंय आणि विनाकारण सैन मग घरानं करतात. कशाबद्दल करता बाई ह्या ह्याच खट्या मग घरानं? हा, काय गरज आहे मागून गु खायचं सांग बरं. म्हणजे मला घरचे पण परेशान करतात, बाहेरचे पण परेशान करतात, सांग. हाय ताई, काय दुखतंय ताई? अहो ताई, माझ्यावर आहे ना आता तुम्हाला मी व्हिडिओ टाकणार होते आज, तो पण नाही टाकला. आणि वरून मला म्हणते सडून सडून मरशील. हा, हे भाऊ म्हणणारा म्हणतोय मला. हे असा भाऊ असतोय का सांगा बरं तुम्ही भावांनो बहिणो, मला सांगा तुम्ही, असा भाऊ असतोय का सांगा. याच्या बायकून तिच्या भावाचा काय ऍक्सिडेंट झालता का काय, तर त्या दिवशी तेव्हा हे म्हणलं ताई तिला बोल. ही बाई 15 दिवसाला, 8 दिवसाला, 4 दिवसाला पळती माहेरला. तिला एवढंच म्हणलं होतं, बाई कशाला म्हणलं असं 10 बार पळतीस म्हणलं माहेरला, तो एनिवे संसार होणार आहे का? मा एवढा अपमान करून त्या बाईने गेली भावाला भेटायला. हा, आणि हे माणूस, ते पोरगा बघा, म्हणजे बहिणीचा अपमान करतो त्या बाईने बघा. भावासाठी तिनं नवरा सोडून दिला त्या बाईनं, पण आखर भावाला भेटायला गेली. आणि हे बघा काय करतोय. हा, डायरेक्ट मला म्हणते तू सडून सडून मरशील. मला बोलते डायरेक्ट. मी मेल्यावर, सडून मेल्यावर काय मग लेकरं कोण सांभाळणार आहे? हे सांभाळणार आहे काय? हा, नांदू का नका तर नांदा ना, मला काय घेणं देणं, पडू दे तिकडं. मी सगळं सोडून दिलं आता. आणि एवढं हे करते, एवढे माझ्या संग कपटीपणा, एवढं वेळेने मला बरबाद केलं. मग ही गाडी काय लावली? हा, यायनी मुलं यायच्यामुळं मग ही गाडी गेली, 15-16 लाखाची गाडी कचऱ्याच्या भावामध्ये गेली. काय सांगू तुम्हाला? हा, 5.5 लाख रुपये भरले शोरूम मध्ये, तर तिथं फक्त आणि फक्त मला 2 लाख रुपये भेटले आता लोक 5.5 लाखामधून. तरी ते बिंद खाणार द्याय नाही अजून. मग तुम्ही माझ्या संगीत काय शिवाय द्यायली? माणसा जीव कळकळतोय. आणि ते डबल काय म्हणतोय, तू कवडीच्या पैशासाठी अपमान केलाय. म्हणजे याचे 10-10 रुपये ज्याने आपली गाडी समजा त्यांनी नावावर घेऊन दिली ती, त्याचे 10-10 रुपये ते कवडीचे, आपलं सॉरी ते मेहनतीचे, आणि आमचे 4-4 5-5 लाख रुपये आमचे कवडीचे. म्हणजे अशा काही गोष्टी असतात. तुम्ही सांगा माझी चूक काय? या व्यक्तीच्या समोरच्या माणसाच्या नावावर गाडी घेतली, ही चूक आहे का माझ्यावाली? हा, या माणसाने आमच्या गाड्या हातातून गाडी चावी नेली, या माणसाने आमच्या हातून आमच्या दारातून गाडी नेली सणासुदीच्या रोजी. माझं काही चुकलं का? चुकलं का तुम्ही सांगा ना. मी खरं नाही बोलत असते, खोटं नाही बोलत. माझ्याकडे प्रूफ. 2 महिन्यामध्ये फक्त आणि फक्त 8 दिवस गाडी आमच्याकडे होती, फक्त आणि फक्त 15 दिवस म्हणा, फक्त 15 दिवस गाडी होती, बाकी याच्याकडे गाडी होती. यांनी मस्त सीझन हाणून घेतलं लग्न सरायचं. हा, या औरंगाबादवाल्यांनी. ठीक आहे बाबा, जे काय होय ना, माझी चूक झाली, माझी चूक झाली, मी सहमत आहे. मी चूक केली, मी विश्वास केला समोरच्यावर, मला लय जोर आहे.
पण आता मला विनाकारण मला कशाला माहिती आहे? मला काय माहिती सडून सडून मरशील. मी काय गुन्हा केला? मी तुमच्यासाठी मायबापाला त्या सावतर माईला हाणलं, बापाला शिवीगाळ केली, मी तुमच्यासाठी लोकाला भांडते. हा, आणि हे काय म्हणते तो तुझ्या भांडणं, ह्यो काय म्हणतोय तुझ्या भांडणामध्ये याच्यामुळं कोण नाही पडलं. अरे भांडणामध्ये पडायला पण हिंमत लागती, लायकी लागती तेवढी, समजलं का? मी गे माणसं भांडणं नसतात करीत, समजलं ना? हिम्मतदार लोक, मा नवरा आणि मीच काफी भांडणं करला. मला तुमच्यासारखी गरज नाही रे. तुम्ही जे आहेत ना फक्त पैशाचे लालची खोरत. पैसा द्यायला की गोड गोड आहे तवा बाई बाबा, आणि नाही द्यायला की मग तू कोणच. मग काम करीत मायाला गु काम खातेत माग, मायाला गु आवडतो यांना. हा, भाजी केली बघा मेथीची, या खायला. मग घरानं करायची काय गरज नाही ना, माझ्या बहिणी पैसे आता करा. आता ती कोण कुठली बाई ती काय म्हणती, आम्ही बस स्टँडवर उभा राहिले, आम्ही 2 घंटे उभा राहिलो बस स्टँडवर, पण आम्हाला भेटायला नाही आले. अगं बाई कायला खोटं बोलती? हा, तू जर उभा होतीस त्या बस स्टँडला 1 घंटा, तुला घरी यायला काय झालं? तुला घर नव्हतं माहित का मायाला? हा, का मी तुला ढकलून दिलं असतं? होय, म्हणजे आमचा तिरस्कार आहे, आमचा तिरस्कार करायचा आणि डबल आमच्याकडूनच त्यांची किती आशा आहे. त्या थेटकीला हन आधी तिनं शिकवलंय उमेशला. मला माहित आहे का कोणी शिकवलंय तर, म्हणून तर मार खाल्ला होता तिनं माझ्या हातचा. एक दिवस मारलं होतं की मी. मी तर विनाकारण सहन करून घेणार नाही आता. हो, डायरेक्ट सांगत होते आधी. यांनी प्लॅनिंग करून करून मग गाडी काय लावली काय सांगू तुम्हाला भावना बहिण. यायचं हो वक वाट वाहुळ मरू जाऊ तोंड वाचून यायच्या. मग आता म्हणीन आता मग सणा मग आता तुम्ही डबल म्हणता संगीत नका शिवाय देऊ, खरी गोष्ट सांगायला लागली. मायाच महीच गाडी नेली फिरायला, हा, आणि मह्याच गाडीमध्ये बसून मह्याच गाडी खिलाफ प्लॅन करून दिला या बायांनी. ज्या कोण कोण होत्या माझ्या गाडीमध्ये, याच्याच होत्या कोण ह्या माझ्या भावाच्या. माझ्याच गाडीमध्ये बसून प्लॅनिंग केली, हिला गाडी कशी विकायला लावायची आता. आणि त्याला म्हणले अरे घेणं तो पैसे किती दिवस झालं दिलेत, ती देणार नाही तुला पैसे, आता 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 देत नाही ती पैसे. बाप आला, बाप म्हणतू माझ्या लेकाला किती पैशाला फसवलंस, त्या लेकाचं गठुडच घेतलं इतकायला, असं एवढ्याला गठुडं घेतलंय. माझ्या बापाला म्हणणारी होय हा? म्हणजे आम्हाला आमची थोडी ना कमाई, आम्ही भाडीवर जगणारे लोक.
आम्हाला काय, आम्हाला पैसे नाही येत, आम्ही माझ्या नवऱ्याला पगार नाही, महानवरा कामाला जात नाही. होय, मी सोशल मीडियावर नाही, थोडे का फार का होईना, जे काय होईना, मी पैसे कमी तर नाही. काय करणार, मी भाडीवर जगणार लोक. आणि बाप आलाय, मा बाप म्हणतोय माया पोराचं किती सोनं इकलंस. त्या तीन अंगठ्या होत्या का, तीन अंगठ्या 1,37,000च्या, 1,37,000च्या, तर त्यांनी 1,65,700 रुपये घेतले त्या अंगठ्याचे, कमी नाही घेतले त्यांनी, माहिती आहे का? आम्ही पैसे देऊ लागलो तर ते मला नाही, माझ्या अंगठ्या द्या करून, माझ्या अंगठ्या मला करून द्या. अंगठ्या केलं तर पोरग येडं झालं, असं पोरग पागलवाणी करलं, माईला घेऊन आलाय माहितीये का, ते सावतर माईला. हा, मी काय नाही केलं याच्यासाठी, सांगा ना, काय नाही केलं? यांच्या पायी एवढं मोठं लेकरू गेलं. यांच्या डोळ्यावर आले मी, यांच्या डोळ्यावर येऊन यांनी जादू टोणे केले, माझ्या लेकराला मारून टाकले. एवढ्या मोठ्या लेकराला या लोकांनी माझ्या मारून टाकले, माहिती का? मी सांगते खरी सच्चाई काय तर, यांनी माझ्या लेकराला मारून टाकलं जादू टोणे करून. का आता मी बोलले, मी शिवी गाय केले म्हणून याच्यात दम नाही ना भांडण करायचं. हे असे मागून मागून कटकारस्थान करतात. आणि माझ्या का मी मेल्यावरच यांचे काळीज बोके गार होणार का? हा, मी कशाबद्दल, मी कोणाच्या आदत आहे का मदत आहे, कोणाच्या आदत आहे माझ्या मग कशाबद्दल करायचं बरं सांगा बरं तुम्ही. यांच्यामुळं. आणि हे काय बोलताय, या पोरा यांनी एवढं बरबाद केलं मला. या बापालाच काय पाठवायलाय, माईलाच काय पाठवायलाय. अरे रे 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 रे, अरे कधीपासून ते माय बाप्पा झाले ते विसरलंस का? पायपाणी हानीत होता तो बाप तुला रबलाच्या पायपाणी, तवा ही संगीता गायकवाड आणि महानवरा रात्रीच्याला 3 वाजू 4 वाजू पळत पळत येत होता आम्ही. तेव्हा तो हा कोणी चुलता पण नाही आला, तुझी चुलती पण नाही आली. आणि तुझ्या ज्या भावासोबत आता 10 रुपये थिंडतोस का, ते शमने पण नाही आले, कोणीच नाही आलं तुला धरायला. मी पट्टीनं यायचे ते धिंगाणा करायचे, समजलं का? त्या सावतर माईला हाणलं मी, बापाला शिवीगाळ केली त्या नोकरीसाठी, नगरपालिकाच्या नोकरीला की मी माय नोकरीला होती, माझ्या भावाला अधिकार भेटला पाहिजे. तिथं जाऊन शिवीगाळ केली ऑफिसमध्ये. हा, ऑफिसमध्ये शिवीगाळ केली, त्याच्या घरी जाऊन शिवीगाळ केली. जे माणूस यांच्याकडून पैसे घेतले होते लपून छपून त्यांनी, आणि यांच्याकडून पैसे घेऊन सगळे नोकरीला लावू लागला होता त्यांना. तर मी तिथं जाऊन शिवीगाळ केली की जर तो असं केलं तर तो पुरं म्हणलं याच्यावर सोशल मीडियावर टाकीन की तू पैसे घेऊन सगळे लोकांना नोकरीला लावायला. एवढं केलं मी आणि हे मला बोलताय सडून मरशील. मरू दे बाबा, जशी मारायची तसं मरू दे. आता या बाईला महागारणा करायची काय गरज होती का सांगा बरं तुम्ही? म्हणते आम्ही बस स्टँडला एक घंटा थांबलो होतो. कोण नाही मग आता आहे सांगते तुम्हाला, मी भेट नाही कोणत्या बापाला घाबरत नाही. म्हणणारी आता आहे माझ्या भावाची बहीण आहे, तिचा नवरा मेलाय, तर ती औरंगाबादून आली होती तिथे इथं. म्हणे काय तिचा नवरा होता तेव्हा, तर काय म्हणती ही आली नाही भेटायला. आता तुम्ही सांगा भावना बहिण, मला स्वप्न पडलं होतं का हो? मला स्वप्न पडलं होतं का हिनीचा नवरा बस स्टँडवर आला, मग हिला घर नाही दिसलं का? काहीला घरातून मी हाकलून देऊ लागले होते. हा, म्हणजे नाकानी पण वागायचं वागायचं, नाकानी वांगे सोलायचे. हा, आमचेच घराणे करायचे, आमचंच खायचं आणि आमचंच घराणं करायचं. नंतर मग म्हणायचं बाई तिने भाकर नाही खाऊ घातली. लाज धर ना जराशेक तरी. तिकडे तुम्हाला शिळे कुटके चालते यांना, तिकडे कोणी हुंगत नाही, शिळे कुटके चालते त्यांना. तिची लेक आली घरी, आताची पोरगी, तिला म्हणलं ताई जेवण करून जा, ताई जेवण करून जा. नाही बाया मामीनं स्वयंपाक केला, नाही बाया मामीनं स्वयंपाक केला. मामीने तिकडे नेऊन शिळे कुटके चालले, ते पण याच्या त्याच्या दारचे. हा, आणि ती तिथं काय म्हणती, तिनं आम्हाला जेवण नाही करून घातलं. घाल ना बाई तुझ्या लेकराची शपथ, एकुलता एक पोरगा तुला घालतोय लेकराची शपथ, मी तुला भाकर नाही म्हणले म्हणून खाय म्हणून. जेवण जा म्हणलं, जेवण जा म्हणलं.
हाय हाय हाय. मावशी, का झालं? काय नाही हो.
ती कशाला प्यायची आता चाय? किती टाइम झाला?
दूध टाकते त्यात. ये चहा प्यायला. बाकी काय म्हणताय? आज सगळेजण गेले का गणपती टाकायला? दूध कुठे बाबू? अद्रक पण, अद्रक नव्हती टाकली वाटते सकाळी.
टाकली होती.
काय अद्रक नाही टाकली, काय नाही, कसं चहा. मग इथे तलब पण नाही गेली.
ती मग करू. म्हणजे कांदा करून पण.
लोणचं घे.
ॲसिडिटी होती वाढले परेशान होती.
त्याच्यावर खूप अगं ते. कोणासाठी कितीही करा भावांनो बहिणी, तुम्हाला एक गोष्ट सांगते. कोणा ए कमेंट ऑफ झालेत काय? कमेंट टाका बरं कोणतरी, हाय हॅलो करा. मी देते ना. हाय हॅलो करा कोणतरी, कमेंट ऑफ झालेत वाटते. तिकडे बोल ना तू.
घेऊ ना.
बरं. माय हो, अद्रक कुठे?
त्याच्यावर ढक्कनवर.
हा. कमेंट ऑफ झालेत वाटते है ना भावांनो बहिणींनो? कमेंट का, कमेंट टाका बरं कोणतरी, नाही तर मग दुसरी लाईव्ह सुरू करू काय? मी काय करते, डबल लाईव्ह सुरू करून घेते.
डबल येते भावांना, तुम्ही या डबल.